नमस्कार सेवन टीव्ह मराठी तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान नाशिक लोकसभा मतदारसंघातून छगन भुजबळ यांना पाडण्याची भाषा पाटील करत आहेत परंतु संपूर्ण समाज यांच्या पाठीमागे उभा आहे तुम्ही एक पाडाल तर आम्ही मराठा एकशे साठ उमेदवार इशारा ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी दिला आहे दरम्यान नाशिकच्या जागेवरून महायुतीत घमासान सुरू आहे या मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे तर दुसरीकडे मराठा आंदोलक मनोज बजरंग पाटील यांनी भुजबळ निवडणूक उभे राहू द्या मग सांगतो असा इशारा दिला आहे यावरून ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी मनोज जरंगे पाटलांवर निशाणा साधला आहे दरम्यान शेंडगे म्हणाले की आम्ही सर्वच जण छगन भुजबळ यांच्या पाठीमागे उभे राहू त्यांना पाडण्याची भाषा मनोज जरांगे कडून होत आहे मात्र तुम्ही एक भुजबळ पाडाल तर आम्ही एकशे उमेदवार पाडू असा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे एवढेच नाही तर नाशिक मध्ये आम्ही सर्वजण प्रचारात उतरू संख्येच्या गणिजांनी बघितले तर छगन भुजबळ यांना पाडणे अशक्य आहे असे त्यांनी यावेळी म्हटले आहे दरम्यान ते पुढे म्हणाली की आता हे जरांगेंनी सर्व थांबवले पाहिजे आमच्या उमेदवारीचा तोटा आणि फायदा कोणाला होईल या संदर्भात आमची लढाई नाही आमची लढाई ही, आम ही आरक्षणाची आहे आरक्षणाची तीन तेरा सर्व पक्षाच्या लोकांनी वाजवले आहेत ईव्हीएम हॅक होऊ शकते असे अनेकदा सिद्ध झाले व्हीव्हीपॅट ची ट्रेल मिळावे त्या संदर्भात आम्ही आयुक्तांना पत्र लिहिणार आहोत असे देखील प्रकाश शेंडगेंनी यावेळी म्हटले आहे तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करू नक्की सांगा